जिममध्ये ट्रेनर कोण आहे ते बघा, हिंदू मुलींनी जिमला जाऊ नये, घरातच योगा करावा, गोपीचंद पडळकर पुन्हा बरळले. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. हिंदू मुलींना जिम ट्रेनरकडून प्रेमाच्या जाळ्यात ओढलं जात आहे, त्यामुळे त्यांनी जिमला जाऊ नये असा अजब सल्ला दिलेला आहे. तसेच हिंदू मुलींनी घरातच योगा करावा असं देखील गोपीचंद पडळकर यांनी म्हटलेलं आहे. बीड जिल्ह्यातील एका सभेला संबोधित करताना पडळकर यांनी एका विशिष्ट समुदायाचा उल्लेख करत दावा केला की ते हिंदू मुलींना आमिष दाखवत होते. हिंदू मुलींना माझी नम्र विनंती आहे की जिथे त्यांना ट्रेनर कोण आहे हे माहीत नाही अशा जिममध्ये जाऊ नका, घरी योगा केल्यास ते बरे होईल. ते किती मोठे षडयंत्र आहे तुम्हाला माहीत नाही. हिंदू मुलींना सांगा की त्यांनी घरी योगा करावा किंवा व्यायाम करावा, त्यांना जिममध्ये जाण्याची गरज नाही, असं वक्तव्य पडळकर यांनी केलेलं आहे. गोपीचंद पडळकर यांनी पुढे म्हटले की ओळखपत्रांशिवाय महाविद्यालयात जाणाऱ्या तरुणांची ओळख पटवून त्यांना प्रवेश करण्यापासून रोखलं पाहिजे आणि यासाठी आपल्याला एक मजबूत प्रतिबंधात्मक यंत्रणा तयार करण्याची आवश्यकता आहे, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याने नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
जिम मध्ये जाताना ट्रेनर कोण आहे बघा. जिम मध्ये आपल्या जर तरुण मुली जिम मध्ये जात असतील त्यांना समजावून सांगा, योगा करा घरात, तिकडे जिमकडे जायची आवश्यकता नाही. हे फसवतायत, हे तुमच्यावरती अन्याय करतायत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.